पोलादपूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कोणत्याही राजकीय पक्षाला जाहीर पाठिंबा नाही. पोलादपूर तालुक्यातील निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने घेतली तटस्थ राहण्याची भूमिका. भाजपला धक्का. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने कोणालाही पाठिंबा नसल्याचे केले जाहीर. तालुका संपर्क प्रमुख लक्ष्मण सकपाळ यांनी मुंबईमधील पदाधिकारी आणि शिवसैनिकांशी चर्चा करून घेतला निर्णय. प्रभारी तालुका प्रमुख अनिल नलावडे यांचा निर्णय एकतर्फी होता. कोणालाही विश्वासात न घेता हा निर्णय त्यांनी घेतला होता. त्यामुळे अनिल नलावडे यांच्यावरती पक्षश्रेष्ठी नाराज होते. अनंत गोळेसह पल्लवी निकम, मी 24 तास, मुंबई.
या ठिकाणी पोलादपूर तालुक्यातील सर्व निष्ठावंत शिवसैनिक यांची तालुक्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आज मीटिंग संपन्न झाली. गेल्याच आठवड्यामध्ये प्रभारी तालुका प्रमुख अनिल नलावडे यांनी भाजपला जो पाठिंबा जाहीर केला होता तो या ठिकाणी कोणत्याही शिवसैनिकाला मान्य नव्हता. आज या ठिकाणी मीटिंगमध्ये सर्वांनी चर्चा करून भाजपला दिलेल्या पाठिंब्याचा या ठिकाणी सर्वांनी निषेध व्यक्त केलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये भाजपला किंवा शिंदे गटाला किंवा कोणत्याही पक्षाला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पाठिंबा कोणाचा या ठिकाणी नाही आहे, असं या ठिकाणी सर्वानुमते या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि आजची मीटिंग या ठिकाणी संपूर्ण पोलादपूर तालुक्यातील निष्ठावंत पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपली मतं मांडून या ठिकाणी आपले विचार मांडले, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.